हॅलो, तर आज आमच्याकडे ना एक गेम चॅलेंज आहे. म्हणजे का यांना सुट्टी आहे, तर यांना मी म्हटलं आपण शॉपिंगला जाऊया, पण ते म्हणतात नाही, मला घरी आराम करायचा आहे. तर आता ह्याच्यावरती फायनल काय करायचं, त्याच्यामुळे आम्ही एक गेम ठरवलाय. तर ह्याच्यात आपले संक्रांतीचे मी केलेले लाडू आहेत. तर ह्या लाडूंमध्ये 3 लाडू असे आहेत ज्याच्यात असं ठरलेलं आहे की रेखाला शॉपिंगला घेऊन जायचं, आणि 3 लाडू असे आहेत की ह्यांना घरी आराम करू द्यायचा. मग आता मी ह्यांचे जर आरामाचे 3 लाडू खाल्ले तर मी ह्यांना घरी आराम करून देणार, आणि जर ह्यांनी माझे 3 लाडू खाल्ले तर मग ह्यांनी मला शॉपिंगला घेऊन जायचंय. सो क्लिअर? चला आता मी डोळे बंद करते, तुम्ही ठरवा तुमचे. हा?
पहिले तू ठरव.
पहिलं मी ठरवू? ठीक आहे, डोळे बंद.
होय, मी करतो, मी बंद करतो.
हा, आराम बघा, चिटिंग नाही करायची.
नाही.
ठीक आहे, मी ठरवते. डन.
ओके.
माझी बारी. झालं का?
ओके, झालं. चला.
फायनली, चला.
तुम्ही सुरुवात करा, चला.
माझा नवरा फुल जोश मध्ये घरी जायचं. छोट्यापासून सुरुवात करते, कारण का मी एवढे लाडू खाऊ नाही शकत. हा हा, पोपट तुमची वारी. वाचला.
हा. तुम्ही करा.
बोला.
माझा एक पॉइंट.
तुम्ही आहे?
माझा.
मग सांगा ना, मी जिंकले, मी कसं काय माझा एक पॉईंट तुमचा आहे ना?
मी सिलेक्ट केलेला आहे तो.
मग तुम्हाला आराम करायचा एक पॉइंट आहे.
मग हम्म.
चला, म्हणजे ह्यांचा एक लाडू आलेला आहे. आता तुमची बारी. Now is your turn.
हम्म.
एक एक, दोघांना एक एक आहे, हा?
हम्म. माझा 2 पॉईंट झाले. थांबा.
हसून घ्या, खुशी म्हणून घ्या.
तर याच्यामध्ये
आणि मला टेन्शन आलं, यांचे 2 पॉइंट आहेत. म्हणजे शॉपिंगचं किती मोठं नुकसान आहे. नाही, जिंकले, 2 मला पण. तर हमारे पास भी 2 पॉइंट, उनके पास 2 पॉइंट.
चला लास्ट लास्ट. हम्म.
फुल सामना असं एकदम कडक आहे.
हम्म. चला, म्हणजे माझे 2 पॉईंट, तुमचे दोन झाले का?
बॅड लक. माझ्याकडे पण 2 आहेत.
हा.
तुमची बारी आहे. शॉपिंगला जायचंय.
<laughs> मी जिंकलो.
अजून कुठे जिंकलं? मला सिलेक्ट करायचं अजून ना, एक पॉईंट बाकी आहे. काय जिंकले लगेच खुशी, मन में लड्डू फुटा.
अच्छा.
वाचला.
बघतो.
हा नव्हता तुमचा?
हा होता.
दोघांचं पण सेम सेम होता. आता कोण जिंकला? दोघांचं पण सेमच होता.
मी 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 जिंकलो. कमेंट करून सांगा मी जिंकलो.
हो, कारण का फायनली त्यानेच उचललं ना, म्हटल्यावर तुम्ही जिंकलात.
मग
पण आता ह्याच्यावर काय सोल्युशन आहे मला माहिती नाही, पण हे जिंकलेत.
तरी पण जाणार आम्ही शॉपिंगला घेऊन.
सो पक्का.
पक्का. चला,
चला, गेम हरले जरी असले तरी इकडे जिंकलेले आहे. So thank you shopping. Video बघितल्याबद्दल thank you.
Like करा, सबस्क्राईब करा.
कोणाला नको.